ती भोसलेला ते बाळू भोसले या नावाच्या मुलाने तिच्यावर अमान्यूस अन्याय केला अत्याचार केला आणि हा अन्याय अत्याचार का होतोय हा माझा सरकारला प्रश्न आहे आणि हा अन्याय केल्यावर आणि अत्याचार केल्यावर सुद्धा देतोय देतो आहे गाववाल्यांना त्यांच्या घरच्यांना असा धमका देतोय दे की मी तुम्हाला चाकूने मारेन मी तुम्हाला बघून खाईल हा पोलीस प्रशासन माझ्या खिशातला आहे यांना मी पैसे देऊन विकत घेऊ शकतो हे अशा धमक्या तो का देऊ शकतो त्याच्या तेवढी धमक एवढी हिम्मत कुठून आली कुठं जरी आपला समाज सुद्धा या गोष्टीसाठी उठला आणि सरकारने सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर या गोष्टीच्या प्राध्यापक सुदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा आम्ही हा सांगत आहे त्यामुळे या गोष्टीवर लवकरात लवकर न्याय द्यावा त्या मुलीला लवकरात लवकर न्याय द्यावा असं मी सरकारला सांगत आहे आणि गोर बारा समाजा गोरबजारा समाजाला सुद्धा सांगत आहे की जागे हो कारण आपा, आपा समाजे पाहिजे आपण आपण समाजे पाहिजे काही घटना घडगीच पण ये पण होईल आणि हे जे आहेत त्या मुलीचे वडील आहेत त्या पिली त्या पीडिताचे वडील आहेत यांच्यावर काय यांच्या यांच्या मनावर काय पिढत असेल का का आता हे गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे त्याने मनात काय पडली आज वर चोरी आवाज होता आवाज उठवा एवढंच करून मी थांबते आणि त्यामुळे सरकारला तुला सांगत आहे आम्हाला दळात थकण्याचा प्रयत्न करू नका कारण आम्ही आवाज उठायला शिवाय राहणार नाही जय घर जय सवला